बँक बुडवणाऱ्या आरोपीला मत मागण्याचा अधिकार नाही, पेण अर्बन बँक ठेवीदार संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष नरेन जाधव यांचा हल्लाबोल. पेण अर्बन बँकेत सातशे पन्नास कोटी रुपयांचा घोटाळा होऊन पंधरा वर्ष झाली आहेत. लाखो ठेवीदार आणि खातेदारांचे पैसे बँक घोटाळ्यात बुडीत झाले. मात्र घोटाळ्यातील आरोपी शहरामध्ये मुक्त संचार करतात आणि पेण नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मतांचा जोगवा मागत फिरत असल्याचा हल्लाबोल पेण अर्बन बँक ठेवीदार संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष नरेन जाधव यांनी केला आहे. एवढा मोठा बँक घोटाळा करूनही शिशिर धारकर याला मत मागण्याचा अधिकार कुणी दिला, असा सवाल पेण अर्बन बँक ठेवीदार संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष नरेन जाधव यांनी पेण येथे पार पडलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केले. जाधव यांनी सांगितले की पेण अर्बन बँक घोटाळ्यातील पंचवीस आरोपींवर प्रत्येकी तेवीस कोटी नव्वद लाख रुपयांची सामूहिक आणि वैयक्तिक वसुलीची जबाबदारी सहकार आयुक्तांनी निश्चित केली आहे. निश्चित मुदतीतही वसुली न झाल्यास संबंधित संचालक आणि जबाबदार व्यक्तींकडून व्याजासकट रक्कम वसूल करण्यात येईल, असे आदेश देण्यात आले आहेत. बँक बुडवणाऱ्या प्रमुख संचालकांना वाचवण्यासाठी अप्रत्यक्षरित्या प्रशासकीय यंत्रणा मदत करत असल्याचा संशय नरेन जाधव यांच्याकडून व्यक्त केला जात आहे.
पेण अर्बन बँक ठेवीदार संघर्ष समितीचा प्रारंभापासून कार्याध्यक्ष आणखीन लढाईमध्ये आहे आणि आत्ता पुन्हा इलेक्शन आल्यावरती पेण अर्बनच्या बाबत गैरसमज पसरवण्याचं काम बँक बुडव्या धारकर करत आहे आणि त्याच्याबाबत लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण होऊ नये म्हणून आज ही पत्रकार परिषद घेत आहे. पेण बँक बँक आणखीन तसा नगरपालिके संपर्क संबंध नाही, पण तरीसुद्धा वि शहराच्या विकास आघाडीच्या नावाखाली जे लोकांचे जीवन भकास केलेलं आहे ते समोर लोकांच्या आणून हे जे त्याचा अपप्रचार चालू आहे, आणखीन बँकेच्या ठेवीबद्दल सुद्धा गैरसमज पसरवले जातात, त्यासाठी आज ही परिषद घेण्यात आलेली आहे. आणि बँक बुडव्याला योग्य ते शासन झालंच पाहिजे. आत्तापर्यंत हे जे अठ्ठ्याऐंशीमध्ये चौकशी झाली सहकार खात्याच्या कलम अठ्ठ्याऐंशी प्रमाणे, त्याच्यात त्यांना तेवीस कोटी नव्वद लाख प्रत्येक संचालकाला आणि काही कर्मचाऱ्यांना प्रमुख दंड झालेला आहे. त्याबाबत ही तातडीनं कारवाई झाली पाहिजे, कारण हा चोवीस साली ऑर्डर ही झाली त्या जे जे आहे अठ्ठ्याऐंशीचा आयोगाने नेमलेले, त्यांनी अतिशय सविस्तर तीन चारशे पानी अहवाल दिलेला आहे की कशा पद्धतीने घोटाळा झालेला आहे आणि म्हणून ही जबाबदारी संचालकावर फिक्स केलेली आहे. आणि हे काम आता शासकीय अधिकारी आणि मंत्री महोदयाचं आहे. सहकार मंत्र्यांनी याच्यामध्ये तातडीनं लक्ष घालून ही जे सातशे अठ्ठावन्न कोटीचे अफरातफर झालेले आहे ते वसूल केले पाहिजेत अशी आमची मागणी आहे. ठेवीदार अतिशय संतप्त आहेत. पेण नगरपालिका आली की त्याचा काही फायदा काहीतरी काहीतरी उठवण्यासाठी आणि गैरसमज प्रश्न केला जातो, म्हणून आज ही नाईलाजानं परिषद घ्यावी लागली. शासनाने याकडे जातीनं लक्ष घालून या संबंधितावर कारवाई झाली पाहिजे. ही वसुलीची दंड, त्याचबरोबर क्रिमिनल केस जी टाकलेली आहे त्याच्यावरही लवकरात लवकर कालबद्ध कार्यक्रम ठेवून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, कारण त्याच्यात ह्या दंडाच्या बरोबरच संचालकांना सात वर्षापर्यंत त्या कायद्याअंतर्गत, फसवणुकीच्या कायद्याअंतर्गत शिक्षा होऊ शकते आणि तातडीनं हा निकाल लागला पाहिजे, यासाठी शासनाने लक्ष घालावं म्हणून आज आमची ही मागणी आहे. अन्यथा ठेवीदार संतप्त झालेले आहेत, ते कुठलं आंदोलन करतील सांगता येणार नाही. याला सगळं.
Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.